विद्यार्थी मित्रांनो, आज आपण पाठ क्रमांक अठरा जननायक बिरसा मुंडा या पाठाचा स्वाध्याय अभ्यासूया. प्रश्न एक, एका वाक्यात उत्तरे लिहा. अ. बिरसा मुंडा यांचा जन्म केव्हा व कोठे झाला? उत्तर, बिरसा मुंडा यांचा जन्म पंधरा नोव्हेंबर अठराशे पंच्याहत्तर रोजी रांचीजवळ उलिहातू या गावी झाला. आ. बिरसा मुंडा यांचे प्राथमिक व माध्यमिक शिक्षण कोणत्या शाळेत झाले? उत्तर, बिरसा मुंडा यांचे प्राथमिक व माध्यमिक शिक्षण मिशनरी शाळेत झाले. ई. बिरसा मुंडा यांना कोणकोणत्या गोष्टीत विशेष रस होता? उत्तर, बिरसा मुंडा यांना शिक्षणाबरोबरच संगीत व नृत्य यामध्ये विशेष रस होता. ई. तुरुंगात असताना बिरसा मुंडा यांनी कोणता संकल्प केला? उत्तर, तुरुंगात असताना बिरसा मुंडा यांनी इंग्रजी सत्ता मुळासकट उखडून टाकण्याचा संकल्प केला. उ. बिरसा मुंडा यांना लोकांनी कोणता किताब बहाल केला? उत्तर, बिरसा मुंडा यांना लोकांनी जननायक हा किताब बहाल केला. प्रश्न दोन, गाळलेल्या जागी योग्य शब्द लिहा. अ. संपूर्ण देशाला टिंबटिंब गुलाम बनवून ठेवले होते. संपूर्ण देशाला इंग्रजांनी गुलाम बनवून ठेवले होते. आ. अठराशे पंच्याण्णवमध्ये बिरसा मुंडा यांना टिंबटिंब वर्षांची सक्त मजुरीची शिक्षा ठोठावली. अठराशे पंच्याण्णवमध्ये बिरसा मुंडा यांना दोन वर्षांची सक्त मजुरीची शिक्षा ठोठावली. ई. बिरसा मुंडा यांना टिंबटिंब तुरुंगात डांबण्यात आले. बिरसा मुंडा यांना हजारीबाग तुरुंगात डांबण्यात आले. प्रश्न तीन, वाक्प्रचार व त्यांचा अर्थ यांच्या जोड्या जुळवा. विद्यार्थ्यांनो, दिलेले वाक्प्रचार व त्यांचा अर्थ यांच्या जोड्या लावूया. उत्तर, एक. रस असणे, रुची असणे, आवड असणे. दोन. असंतोष निर्माण होणे, चीड निर्माण होणे. तीन. कारावास ठोठावणे, तुरुंगवासाला पाठवणे.
चार. संकल्प करणे, एखादी गोष्ट करण्याचा निश्चय करणे. पाच. टिकाव लागणे, टिकणे. सहा. वीरगती प्राप्त होणे, देशासाठी लढताना मरण येणे. प्रश्न चार. जननायक हा किताब जसा बिरसा मुंडा यांना मिळाला तसे खालील किताब कोणाला मिळाले? अ. महात्मा, आ. लोकमान्य, ई. स्वातंत्र्यवीर, ई. नेताजी, उ. क्रांतिसिंह, उ. लोकनायक. उत्तर अ. महात्मा मोहनदास करमचंद गांधी व ज्योतिबा फुले. आ. लोकमान्य बाळ गंगाधर टिळक, ई. स्वातंत्र्यवीर विनायक दामोदर सावरकर, ई. नेताजी सुभाषचंद्र बोस, उ. क्रांतिसिंह नाना पाटील, उ. लोकनायक जयप्रकाश नारायण. प्रश्न पाच. पाठात आलेल्या सणांची व घटनांची यादी करा. उदाहरणार्थ पंधरा नोव्हेंबर अठराशे पंच्याहत्तर बिरसा मुंडा यांचा जन्म. उत्तर एक. अठराशे चौऱ्याण्णव बिहारमध्ये भीषण दुष्काळ. दोन. अठराशे पंच्याण्णव बिरसा मुंडा यांना दोन वर्षांची सक्त मजुरीची शिक्षा. तीन. अठराशे सत्त्याण्णव बिरसा मुंडा यांच्या नेतृत्वाखाली आदिवासींनी केलेल्या लढाया. चार. अठराशे अठ्ठ्याण्णव नदीकाठी झालेल्या लढाईत सुमारे चारशे आदिवासी क्रांतिकारक शहीद. पाच. एकोणावीसशे बिरसा मुंडा आदिवासींना मार्गदर्शन करीत असताना ब्रिटिश सैन्याचा हल्ला. सहा. नऊ जून एकोणावीसशे बिरसा मुंडा यांना तुरुंगात वीरगती प्राप्त झाली. विद्यार्थी मित्रांनो, आज आपण जननायक बिरसा मुंडा या पाठाचा स्वाध्याय अभ्यासला. Thank you.